नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipes मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरी बनवलेल्या दह्यापासून श्रीखंड बनवणार आहोत, त्यासोबत पुरी सुद्धा बनवणार आहोत. काही महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहे, जसं की पुरी टम्म फुगण्यासाठी काय करायचं, दही किती वेळ सेट करायचं, दही आंबट होऊ नये म्हणून काय करावं, दही किती वेळ बांधून ठेवायचं, असं बरंच काही स्टेप बाय स्टेप सांगितलं आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. सुरुवात करूया. सर्वात पहिले दूध गरम करायच्या अगोदर ना 1 कप भर पाणी टाकून घ्यायचं. आपण 2 लिटर दुधाचं दही बनवणार आहोत, तर त्यासाठी 1 कप भर पाणी मी टाकलंय, कारण पाणी जर टाकलं ना तर दूध अजिबात तळाला चिटकत नाही. हा अर्धा लिटरचा तांब्या आहे, तर आपण हे 4 तांबे दूध टाकणार आहोत. दूध गरम करायला ठेवलंय, पण आता दूध किती वेळ आटवायचं माहितीये का? जेवढं आपण 1 कप भर पाणी वतलं होतं ना तेवढं दूध आटवून घ्यायचं. तेही नाही कळलं ना तर दुधामध्ये ना थोडासा असा रवाळपणा यायला सुरुवात होते, तोपर्यंत दूध आपण आटवणार आहोत. दुधामध्ये फक्त चमच्यासारखा फिरवत राहायचा, म्हणजे ते उतू जाणार नाही आणि गॅस मंद आचेवर ठेवायचा. साय यायला सुरुवात झाली आहे. एक सांगायचं राहून गेला, इथे मी गाईचं दूध घेतलंय बरं का, तुम्ही म्हशीचं दूध घेऊ शकता किंवा गाईचं सुद्धा घेऊ शकता. हळूहळू साय यायला सुरुवात होते, हे बघा तुम्ही बघू शकता.
काकी, तुम्ही काय बनवताय?
आपल्याला श्रीखंड बनवायचे ना बाळा, मग दूध आटवायला 30 ते 35 मिनिटं लागले. तुम्ही बघू शकता साईडने साय सुद्धा जमा झाली आहे आणि बारीक बारीक बुनगे सुद्धा दिसत आहे. आता गॅस बंद करायचा आणि दूध कोमट होऊन द्यायचं. आणि दुधाला रंग सुद्धा असा लालसर आला आहे बघा, तुम्ही बघू शकता. आता दूध पूर्णपणे कोमट होऊन देऊ. गॅसवरून पातेला ना उतरून घ्यायचं आणि दूध पूर्णपणे कोमट होऊन द्यायचं. दूध पूर्णपणे कोमट झालंय, आपल्या हाताला चटका सहन होईल ना इतकं तापमानावरती ठेवायचं. परत चमचा दुधामध्ये फिरून घ्यायचा, कारण काय होतं की जे वरती दूध असतं ना ते कोमट असतं आणि खालचं ते गरम असतं. तर पूर्ण दूध आपल्याला हे कोमटच करून घ्यायचं. जास्त गरम दुधात आपल्याला विरजण लावायचं नाहीये किंवा विरजण टाकायचं नाहीये, त्यामुळे काय होतं की दही एका बाजूला होतं आणि पाणी एका बाजूला होतं. मग अशा वेळेस काय करायचं, पूर्णपणे दूध कोमट करून घ्यायचं, म्हणजे आपल्या बोटाला चटका सहन होईल इतकं. सुरुवातीला ना मी इथे 3 चमचे ना दही घेतलं. हे दही ना पूर्णपणे फेटून घ्यायचं, म्हणजे त्यातला जो दाणेदारपणा असतो ना तो निघून गेला पाहिजे, म्हणजे तो फेटला गेला पाहिजे. पूर्ण फेटून घ्यायचं आणि ज्या भांड्यात आपल्याला दही सेट करायला ठेवायचं त्याच्यामध्ये 2 चमचे किंवा 3 चमचे विरजण टाकायचं, पूर्ण बाजूने असं लावून घ्यायचं. विरजण पूर्ण भांड्याला लावून झालं, आता त्यात कोमट झालेलं दूध टाकून घ्यायचं.
झाकण ठेवायचं आणि 5 ते 6 तास दही सेट व्हायला ठेवून द्यायचं. लक्षात घ्या, झाकण अजिबात काढायचं नाही, नाहीतर त्यातली वाफ ती निघून जाते. तर 5 ते 6 तास होईपर्यंत आपण दही सेट व्हायला ठेवून देऊ. 5 ते 6 तासानंतर ना दही एवढं व्यवस्थित सेट झालेलं नव्हतं, मग मी रात्रभर ठेवलं आणि हे बघा आपलं दही असं व्यवस्थित सेट झालं. तुम्ही बघू शकता. आपण चमच्याने चेक करूया. थोडंसं पाणी सुटलंय, पण बाजूने चौबाजूने तुम्ही बघत असाल की किती व्यवस्थित सेट झालंय. तर चेक करूया. तुम्ही बघू शकता तर छान असं आपलं दही सेट झालंय. हे बघा आपलं इतकं छान दही सेट झालंय, तुम्ही बघू शकता. दही एकदम व्यवस्थित सेट झालं होतं, त्यामुळे कपड्यामध्ये बांधायची गरज नाही. तुमच्याकडे जर थोडंसं पाणी वगैरे जर सुटलं असेल तर दह्याला, तर मग कपड्यामध्ये बांधून घ्यायचं. 2 ते 3 तास ठेवायचं आणि पाणी व्यवस्थित निथरून द्यायचं. आता आपण श्रीखंड करायला घेऊ. दही फेटून घेऊ. दह्यामध्ये जो दाणेदारपणा असतो ना तो पूर्णपणे निघून गेला पाहिजे, इतकं फेटायचं. तुम्हाला जर आंबट दही नको असेल ना तर मग अशा वेळेस काय करायचं माहितीये का, जेव्हा दही सेट होतं ना, सेट झाल्यानंतर मग फ्रीजमध्ये ठेवायचं. पण लक्षात घ्या, दही पूर्णपणे सेट होऊ द्यायचं आणि मगच फ्रीजमध्ये ठेवायचं, ते अजिबात आंबट होत नाही. दाणेदारपणा आपल्याला पूर्ण काढायचा आहे, म्हणजे जसं मार्केटमध्ये श्रीखंड मिळतं ना अगदी तसंच होतं, फक्त चांगलं फेटायची मेहनत घ्यायची. दही पूर्णपणे फेटून झालं, त्यातला पूर्ण रवळपणा निघून गेला. आता त्यात साखर टाकूया. इथे ना अर्धा किलो पिठी साखर घेतली. तुमच्या घरी जर दही आंबट नसेल ना तर कमी यातून तुम्ही पिठी साखर कमी करू शकता. जर खूपच आंबट असेल तर त्यात साखर ऍड करू शकता. दही थोडंसं चेक करून बघितलं होतं, थोडंसं आंबट आहे म्हणून मी अर्धा किलो पिठी साखर घेतली. पिठी साखर टाकून घ्यायची. आता त्यात पिठी साखर मिक्स करून घ्यायची. तुम्हाला किती गोड हवं ना त्यानुसार सुद्धा तुम्ही पिठी साखर टाकू शकता. जर पिठी साखर नसेल ना तर आपली जी साखर असते ना दररोज वापरातली ती सुद्धा तुम्ही बारीक करू शकता मिक्सरला. हे बघा, तुम्ही बघू शकता श्रीखंड आपलं किती छान क्रीमी तयार होतंय, अगदी मार्केटसारखं, जसं मार्केटमध्ये मिळतं ना तसं. साखर पूर्णपणे मिक्स करून झाली तर त्या श्रीखंडाला चव यावी म्हणून ना 1 चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. श्रीखंड तयार झालं. जसं मार्केटमध्ये भेटतं ना अगदी तसंच परफेक्ट आपलं श्रीखंड तयार झालं. श्रीखंडावरती ना थोडेसे काजू बदामाचे काप टाकायचे. पुऱ्या करायला घेऊ. आता 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं, साधारणतः 2 ग्लास टाकायचे, एवढं पण लागणार नाही, पण ठेवायचं कोमट करून, लागलंच कमी आलं तर. पाणी कोमट होतंय ना तोपर्यंत आपण पिठामध्ये मीठ टाकून घेऊ. थोडंसं मीठ टाकायचं आणि 1 चमचा ना पिठी साखर टाकायची. त्याने ना पुरी एकदम टम्म फुगते. कोमट पाणी आणि पिठी साखर जर वापरली ना तर खरंच पुरी एकदम टम्म फुगते. तर तुम्ही ती आठवणीने टाका. पिठी साखर आणि मीठ टाकले तर मिक्स करून घेऊ. श्रीखंड केलं म्हणून ना आपल्याकडे पिठी साखर होती, पण जेव्हा आपण पुरी भाजी बनवतो त्यावेळेस मग पिठी साखर नसते. मग काय करायचं, अख्खी साखर असते ना ती बारीक करून घ्यायची मिक्सरला, नाहीतर मग आपण जे पाणी कोमट केले ना त्यात मिक्स करायचे आणि सॉरी मिक्स नाही, विरघळून घ्यायची. पाणी कोमट झालं, आता आपण थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा गोळा मळून घेऊ.
पिठाचा गोळा व्यवस्थित मळून झाला, जास्त पातळसर नाही किंवा जास्त घट्ट सुद्धा ठेवला नाही बरं काही, बघ तुम्ही बघू शकता. आता पुऱ्या करायला घेऊ. थोडंसं पोळपाटाला तेलाचा हात लावून घ्यायचा आणि परत एकदा पीठ मळून घ्यायचं, थोडंसं मऊ करून घ्यायचं म्हणजे छान पुऱ्या लाटता येतात. पिठाचा लहानसा गोळा काढायचा, एवढ्या आकाराचा काढायचा आणि पुऱ्या लाटून घ्यायच्या. या आकाराच्या करून घ्यायच्या आणि एवढ्या जाडीच्या पातळ ठेवायच्या. जास्त जाड पण नाही ठेवायच्या आणि जास्त पातळ नाही करायच्या. जास्त जर पातळ जर ठेवल्या ना तर पुऱ्या कडक होतात. ताटाला थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि पुऱ्या लाटून याच पद्धतीने 4 ते 5 पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. जास्त पुऱ्या लाटायच्या नाही बरं का, नाहीतर मग ते जास्त सुकतात आणि व्यवस्थित तळल्या जातात. 5 ते 6 पुऱ्या लाटून झाल्या, गॅस मध्यम आचेवर करून तेल सुद्धा मध्यम गरम करून घ्यायचं आणि पुऱ्या तळून घ्यायच्या. गॅस मोठ्या फ्लेमवर ठेवायचा नाही, कारण पुऱ्या तळताना खूप लवकर तळतात, आरपार तळल्या जात नाही आणि जळतात पण लवकर. किंवा जास्त गॅस जास्त मंद आचेवर ठेवायचा नाही. जास्त मंद आचेवर जर ठेवला ना तुम्ही तर पुऱ्या खूप कडक होतील. अशा वेळेस गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि पुऱ्या तळून घ्यायच्या, म्हणजे पुऱ्या एकदम परफेक्ट होतात. पुरी तळल्यानंतर तेल पूर्णपणे निथरून घ्यायचं. घरी बनवलेल्या दह्यापासून उत्तम चवीचं श्रीखंड आणि टम्म फुगलेली पुरी तयार झाली. रेसिपी खूप सोपी आहे, नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी Archana's Recipesला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.